नमस्कार. महाशिवरात्रीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीचा उत्सव 26 फेब्रुवारीला साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्रीचा दिवस खूप खास आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. या दिवशी हे व्रत करणे शुभ मानले जाते, कारण या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहे. चंद्रदेवाचे हे संक्रमण होत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी चंद्र कोणत्या वेळी भ्रमण करेल, कोणत्या तीन राशींच्या लोकांच्या जीवनावर त्याचा सकारात्मक प्रभावही पडेल. 26 फेब्रुवारी महाशिवरात्री उत्सव साजरा केला जाईल. त्या दिवशी चंद्रदेव देखील संक्रमण करतील. चंद्राच्या या दिवशी नक्षत्र बदलल्यामुळे काही राशींना विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे. 26 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5:23 वाजता चंद्र धनिष्ठ नक्षत्रात प्रवेश करेल. धनिष्ठ नक्षत्रात जन्मलेले लोक भाग्यवान आणि मनमिळाऊ स्वभावाचे असतात. हे लोक समृद्धी असतात. ते जीवनात उच्च स्थान प्राप्त करतात. याशिवाय या नक्षत्रात जन्मलेले लोक आपल्याला जोडीदाराशी मनापासून मैत्री आणि संबंधही ठेवतात आणि कधीही कोणाचा विश्वासघात करत नाही. मेष, अविवाहितांना खरे प्रेम मिळेल. यंदाच्या महाशिवरात्री हा सण मेष राशीच्या लोकांसाठी खूप असेल. अविवाहित लोकांना 16 सोमवारचा उपवास केल्याने इच्छित फळही मिळेल, म्हणजे त्यांना खरे प्रेम मिळेल. विद्यार्थ्यांना करिअरबाबत काही टेन्शन असेल तर तेही लवकर दूर होऊ शकते. व्यावसायिकांना आर्थिक क्षेत्रात त्यांच्या प्रयत्नांमध्ये यश मिळेल. दुकानदारांना जुन्या गुंतवणुकीतून मोठा फायदा होईल. जोडप्यांमध्ये प्रेम वाढेल आणि ते एकटे वेळ घालवतील. मेष राशीच्या लोकांचे स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न पुढील महिन्यापर्यंत पूर्ण होऊ शकते. कर्क, आर्थिक स्थिती मजबूत होईल. नवीन योजनांवर काम करण्यासाठी योग्य वेळ आहे.
भविष्यात व्यवसायाचा विस्तार होईल. मार्केटिंग, आरोग्य, मीडिया आणि अशा क्षेत्रात काही लोकांना पैसेही मिळतील. त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. जर तुम्ही गेल्या वर्षी कुठेतरी गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला आता त्यातून नफा मिळू शकतो. दाम्पत्यामध्ये परिस्थिती अनुकूल राहील. भांडण होण्याची शक्यता कमी आहे. यावेळी वृद्ध व्यक्तींना मोसमी आजार किंवा कोणतेही गंभीर आजार होणार नाही. धनु. व्यवसायाचा विस्तार होईल. मेष आणि कर्क या रिक्त धनु राशीच्या लोकांवर चंद्राच्या संक्रमणाचा देखील शुभ प्रभाव राहील. नोकरदार लोकांना परदेशी कंपन्यांमध्ये काम करण्याचा ऑफर मिळू शकतात. व्यावसायिकाला नवीन करार आणि व्यवहाराचा फायदा होईल आणि त्यांच्या व्यवसायाचा विस्तार होईल. अविवाहित लोकांचे नाते भगवान शंकराच्या आशीर्वादाने ठरवले जाऊ शकते की विवाहित जोडपे सहलीसाठी जाऊ शकतात. ज्या लोकांचे वय 50 पेक्षा जास्त आहे त्यांचे आरोग्य 26 फेब्रुवारीपर्यंत चांगले राहील. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.